Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमयी होऊन जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही जर काहीतरी मोठे करणार असाल आणि तुमच्या मार्गात खूप अडचणी येत असतील तर तुम्ही कधीच हार मानू नका, कारण सुरुवात ही नेहमी सर्वात कठीणच होत असते. अडचणी या तुम्हाला कमजोर बनवण्यासाठी नाही तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आलेल्या असतात. आयुष्यात मोठमोठे बोलणे कमी करा आणि काम जास्त करा, कारण या जगाला ऐकायला कमी येत असते पण दिसते मात्र सर्व. त्यामुळे बोलण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा काहीतरी मोठे काम करून मोठे बनून तुम्ही दाखवा. ज्यांची स्वप्ने मोठी असतात ते त्यांची उंच झेप दुसऱ्या कोणालाही विचारून घेत नाहीत. त्यामुळे तुमचे पूर्ण लक्ष नेहमी तुम्ही स्वतःवर लावा, तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा लोक तुमच्यावर लक्ष केंद्रित करतील. स्वामी म्हणतात, नशीब आणि प्रयत्नात फरक आहे. नशीब तेच देत असते जे लिहून ठेवलेले असते आणि प्रयत्न तुम्हाला ते देत असते जे तुमच्या नशिबात देखील लिहिलेले नसते. त्यामुळे नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा प्रयत्न करा.
जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर ताबा मिळवता तेव्हा जी गोष्ट तुमची अगदी आवडीची असते ती देखील तुमच्या मनातून उतरते. त्यामुळे मनावर ताबा मिळवणे खूप गरजेचा असतो, नाहीतर हे मन तुमच्यावर ताबा मिळवेल. जोपर्यंत तुम्ही कोणाच्या तरी कामाचे असता तोपर्यंतच लोक तुम्हाला विचारत असतात, तुमची चौकशी करत असतात. पण जेव्हा तुम्ही त्यांच्या कामाचे राहत नाही तेव्हा ज्याप्रमाणे काडीपेटीच्या काडीचे काम झाल्यावर त्या उरलेल्या काडीला जसे फेकून दिले जाते तसेच तुम्हालाही फेकून दिले जाते. त्यामुळे स्वतःचा वापर कोणालाही करू देऊ नका. कोणावरही विश्वास ठेवण्याआधी हजार वेळा विचार करा, कारण ही दुनिया, हे जग हे स्वार्थाने भरलेले आहे हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, कमी वयात मिळालेले सुख व्यक्तीला कधीच समजूतदार बनवत नाही आणि कमी वयात मिळालेले दुःख हे व्यक्तीला खूप लवकर समजूतदार बनवत असते. जेथे वृक्ष, झाडे, पाणी सोबत असतील तेथे हिरवळ ही आपोआपच येत असते. त्याचप्रमाणे जेथे मनाचा साधेपणा, प्रामाणिकपणा असतो आणि कुटुंबाचे चांगले संस्कार असतात तेथे जीवनात देखील हिरवळ येते. यालाच तर सुखी जीवन म्हणतात. कोणतीही व्यक्ती ही कधीच परफेक्ट नसते. प्रत्येकाच्यात गुण दोष हे असतातच. ज्याप्रमाणे मासा हा जंगलात पळू शकत नाही आणि सिंह पाण्यात पोहू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे प्रत्येकाच्यात काही ना काहीतरी विशेष गुण हे असतात. त्यामुळेच कोणालाही कमी कधीच लेखू नका. परमेश्वरापेक्षाही श्रेष्ठ स्थान हे तुमच्या आई वडिलांचे असते, कारण परमेश्वर हे सुख दुःख दोन्ही देत असतात, पण तुमचे आई वडील हे स्वतः दुःख सोसतात, पण तुमच्या वाट्याला फक्त सुख देतात. त्यामुळेच तुमच्या देवाआधी तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद पहिला घ्या, कारण त्यांचे स्थान हे देवापेक्षाही श्रेष्ठ असते. जो त्याच्या आई वडिलांचा आदर सन्मान करतो, त्यांची चांगली काळजी घेतो, त्या व्यक्तीवर देवांचा आशीर्वाद नेहमीच असतो.
ज्याप्रमाणे लिंबूच्या एका थेंबामुळे दूध नासते, अगदी त्याचप्रमाणे तुमचा अहंकार हा देखील तुमच्या चांगल्यातल्या चांगल्या नात्यालाही खराब करत असतो, हे लक्षात ठेवा. कारण नात्याला जर जोडून ठेवायचे असेल तर त्याला अहंकाराने नाही तर प्रेमाने जोपासले पाहिजे. तेव्हाच त्या नात्याचे वृक्ष खूप मोठे होते, खूप चांगले बहरतेही. स्वामी म्हणतात, ज्याप्रमाणे फांदीवरून तुटलेले फूल पुन्हा आपण लावू शकत नाही, पण जर का फांदी मजबूत असेल तर त्याच्यावर नवीन फूल हे फुलू शकते. त्याचप्रमाणे जीवनात नवीन क्षणाला आणू जरी नाही शकला तरी तुमच्या प्रत्येक क्षणांना मात्र खूप सुंदर तुम्ही बनवू शकता, हे लक्षात ठेवा. अस्त होत असलेला सूर्य देखील याचे प्रतीक आहे की शेवट देखील एवढा सुंदर होऊ शकतो. त्यामुळे कधीच निराश होऊ नका, नाराज होऊ नका. वेळ हा असा तराजू आहे जो तुमच्या वाईट वेळेत तुमच्या खऱ्या आणि खोट्या नात्यांचे वजन व्यवस्थित मोजत असतो. त्यामुळे तुमच्या वाईट वेळेतच तुमच्या नात्यांचा, तुमच्या माणसांचे खरे चेहरे हे दिसत असतात. काही नाती ही भाड्याच्या घरासारखी असतात. कितीही त्यांना तुम्ही सजवा, पण ती कधीच तुमची होत नाहीत. त्याचप्रमाणे काही नाती ही खोटी, वरवरून ती आपलेपणाचे ढोंग करतात, पण आतून ते तुमच्यावर जळत असतात. अशा नात्यांपासून दूर राहा. पाण्याचा एक थेंब जर गरम तव्यावर पडला तर तो वाफ होऊन नष्ट होतो. तोच पाण्याचा थेंब जर कमळाच्या पानावर पडला तर तो दवबिंदू बनतो आणि जर तो पाण्याचा थेंब एखाद्या शिंपल्यात पडला तर त्याचे मोती बनते. थेंब तोच असतो, पण त्याची संगत त्याला ओळख देते, त्याला अस्तित्व देते. त्यामुळे तुमची जशी संगत असते तुम्हाला देखील ओळखही तशीच मिळत असते. त्यामुळे तुमची संगत अगदी योग्य निवडा, कारण तुमची एक संगत तुमचे जीवन बनवूही शकते आणि बिघडवू शकते, हे लक्षात ठेवा.
प्रत्येक लोकांच्यात चांगले वाईट असे गुणदोष असतातच. त्यामुळे अशा वेळेस फक्त समोरच्या व्यक्तीमधील चांगले गुण तेवढे घ्यायचे असते आणि वाईट दोषांकडे दुर्लक्ष करायचे असते. फक्त जे चांगले आहे ते वेचत जावा. याने तुमचे चांगले कर्म करण्याची तुमची मानसिकता ही बनत जाईल. जर तुम्ही वाईटाकडे लक्ष द्याल तर तुम्ही नकारात्मक बनत जाता. त्यामुळे जे चांगले आहे त्याच्याकडेच लक्ष द्या, म्हणजे तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगलेच करत राहाल. बाळांनो, तुमच्या कर्माकडे खूप बारीक लक्ष द्या, कारण तुमचे कर्मच तुमचे भविष्य घडवत असते हे लक्षात ठेवा. कर्म चांगले करा, मग सगळे तुमचे चांगलेच होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.